राष्ट्रीय एकात्मता ह्या ह्या बाबीची आणि भारताच्या संविधानाची ही जीत आहे ह्या देशामध्ये दे उत्तरातला माणूस सुद्धा प्रभू श्री रामचंद्रांना पूजा करतो मानतो मैयाला मानतो मुंबईतला माणूस सुद्धा तीच श्रद्धा उपासना ठेवतो आणि त्याच्यामुळे हा देश नॅशनल डोमिसाईल आहे हे मान्य सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे भिल विरुद्ध भारत सरकार या केसमध्ये तीन न्यायमूर्तींनी सांगितलेलं आहे राज ठाकरे तर काय राज ठाकरेचं आणखीन कुणी ठाकरे ठाकरे आणखीन कुणी जरी आले तरी सुद्धा व्यवसाय करताना भाषेची सक्ती कुणालाही करता, करता येऊ शकत नाही हे मी परत आज अधोरेखित करतो हे परत अधोरेखित करतो ज्यांना या बाबीला समजून घ्यायचंय त्यांनी राईट टू स्पीच अँड एक्सप्रेशन समजून घ्यावं त्यांनी आर्टिकल पंधरा समजून घ्यावं त्यांनी त्याचबरोबर आर्टिकल नाईन्टीन वन ए समजून घ्यावं भारतीय संविधानातलं आणि त्याचबरोबर ह्या निमित्तानं जी डिबेट झाली होती पार्लमेंटमध्ये भाषेच्या अर्ध काय म्हणतात निम हकीम जान कु खतरा म्हणजे भाषावर प्रांतरचना हे कुणीतरी या लोकांना सांगतंय त्यांचं योगदान काहीच नसतंय चिंतन काहीच नसतंय संविधानातलं ते म्हणे तसंच आहे ते म्हणे तसंच आहे अरे तसं नाही आहे ह्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा चार राज्य व्हावेत असं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं आणि आजही स्वतंत्र विदर्भाची आम्ही मागणी करतो आम्ही मागणी लावून धरलेली आणि भाषिक वाद निर्माण केला जाऊ शकत नाही हे भारतीय संविधानातच नाही तर अनेक सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयांमध्ये आहे म्हणून ज्या प्रकारे राज ठाकरे व्यक्त होत होते ज्या प्रकारे राज ठाकरे म्हणजे निवडणुकीच्या तोंडावर धुरळा उडवण्याचा प्रयत्न केला होता पॉलिटिकल धुरळा ते कुठेतरी शमवण्याचं नाही तर जेरबंद करावं हो। ते कुठेतरी म्हणजे आमच्या गुराखी भाषेमध्ये मुस्क्या बांधल्या जाव्या आळवल्या आवळल्या जाव्यात आव, ह्याच्यासाठी आम्ही कायदेशीर क्रिमिनल लॉ इन टू मोशन आणण्यासाठी प्रयत्न केला आणि आम्ही उच्च न्यायालयामध्ये सोमवारी धाव घेणार होतो आमची याचिका तयार आहे त्याचबरोबर रा, रा, जे राज ठाकरे आहेत यांच्यासारख्या गलीत पार्ट्या आहेत देशभरात परंतु ते मान्यताप्राप्त सुद्धा नाही परंतु नोंदणीकृत पक्षाची सुद्धा आम्ही रद्द करण्यात यावी कारण वारंवार हे प्रांतीय वाद करत, निर्माण करतात हे भाषाविषयक वाद निर्माण करतात हे आम्ही दाखवून दिलं आज पोलिसांची बैठक होती वरिष्ठ पोलीस निरीक्षकांची हे आमच्या भेटीनंतर माननीय विशेष पोलीस आयुक्त जे आहेत मुंबईचे त्यांच्या तें, भेटीत काल सांगण्यात आलं होतं आम्हाला तुम्ही कोणत्याही पद्धतीने घाबरू नये म्हणजे आमच्या कष्टकऱ्यांनी हे आम्हाला सांगण्यात आलं होतं आणि म्हणून आमची ही धडपड होती की संविधानाला संविधानाच्या विचाराला तडा जाऊ नये आणि राष्ट्रीय एकात्मतेला तडा जाऊ नये हिंदू राष्ट्र भारत मानणारा इथं बॉम्बेमध्ये माणूस आहे मुंबईमध्ये माणूस आहे इथला गुजराती भाऊ सुद्धा या मुंबईला मोठ्या करण्यासाठी त्याही पुढे जाऊन सांगतो राज ठाकरे सेन्सेसचा अभ्यास करा साऊथ बॉम्बेमध्ये किती टक्के लोक मराठी आहेत किंवा मुंबईमध्ये एकूण ठाण्यामध्ये किती टक्के लोक मराठी आहेत याचा अभ्यास करा राज ठाकरे त्याचबरोबर गुजराती भाऊ किती टक्के आहेत त्याचबरोबर तुम्हाला सांगतो राजस्थानी मारवाडी भाऊ किती टक्के त्याचबरोबर इतर धर्मीय भाऊ किती टक्के आहेत त्याचबरोबर मद्रासी भाऊ किती टक्के आहेत केवळ आपलं राजकारण करण्यासाठी हे सगळं आपण करत आहात म्हणून अंडर द नेम ऑफ मराठी व्हॉट वॉज द डील अंडर द नेम ऑफ मराठी व्हॉट वॉज द डील अंडर द नेम ऑफ मराठी व्हॉट वॉज द डील काय होतं ते हे होतं का की उदय सामंतांच्या मतदारसंघात एक मोठी कंपनी येते त्या कंपनीचा संदर्भ आहे का या केबल वायर जातात त्याचा संदर्भ आहे का की टन टंट टोलचा संदर्भ आहे का काय कारण सामान्य मुलं ज्यांना माहिती नव्हतं गुन्ह्याच्या काल ज्यावेळेस त्यांनी माझी मुलाखत बघली लाखोंमध्ये लोकांनी बघली ती त्यावेळेस त्यांना कळालं की अरे ट्रेसपासचा गुन्हा दाखल होणार आहे राज ठाकरे एवढा मोठा होता दोन हजार आठ मध्ये काय घडलं होतं कायद्यापेक्षा कुणी मोठं नाही किंवा राज ठाकरेला जर अटकेपर्यंत जावं लागत असेल वॉरंटपर्यंत जावं लागत असेल अरे बापरे संविधानापेक्षा संविधानाच्या विरुद्ध आहे की काय म्हणून मुलं हे पुढं करणार नव्हती हे राज ठाकरेला माहिती होतं आणि राज ठाकरेच्या मेन स्ट्रीममधली जी चांगली मुलं आहेत मला माहिती नाही म्हणजे देशपांडे साहेब असतील संदीप देशपांडे साहेब असतील किंवा मला वाटतं पानसे एक होते ना ते ज्यांना पदवीधर देतो देतो म्हणले आणि त्यांना पदवीधर दिली नाही म्हणजे चांगली ही चांगली म्हणजे चिंतन करणारी माणसं आहेत ती माणसं सुद्धा म्हणजे ह्या बाबतीमध्ये मला असं वाटतंय फार स्पष्ट होऊ शकत नव्हती आणि त्यामुळं एकूण हे राष्ट्रीय एकात्मतेला तडा न जाऊ देण्यासाठी आम्ही आज म्हणजे तुम्हाला सांगतो जे हिंदुस्तान मजदूर संघ हिंदुस्तान मजदूर संघ हिंदुस्तान मजदूर संघ हे जे आहे राज ठाकरे अपमानित जिथे करणार होते तिथे आम्ही सन्मानित करणार होतो त्या कष्टकऱ्याला मग तो उत्तर भारतीयातला असेल मग तो कर्नाटकातला असेल मग तो तमिळ असेल कुणी असेल ह्या सगळ्या गोष्टी लक्षात आल्या आत्ताच तुम्हाला सांगतो संध्याकाळी धारावीमधले जे हिंदू आहेत त्यांना जे इतर राज्यातून आलेले आहेत कारण ती एक इंडस्ट्री आहे छोटे छोटे व्यवसाय आहेत त्यांना आम्ही पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करणार आहोत ह्या सगळ्या गोष्टीची भीती आणि नकारात्मक लोकांमधलं झालेलं राज ठाकरे यांच्या बाबतीतलं वातावरण आणि मी जसं म्हणालो राजकीय बात बताओ उदयजी राजकीय बात बताओ उदयजी ह्या सगळ्या गोष्टी कारणीभूत आहेत पार्टी जी म्हणजे कुठेही म्हणजे इन्फ्लुएन्शियल नाही नॉन इन्फ्लुएन्शियल पार्टी आहे पार्लमेंटमध्ये झिरो आहे म्हणजे याच्यामध्ये विधानसभेमध्ये झिरो आहे आणि आता नगरपालिका नगर परिषदांमध्ये मला वाटतं ग्रामपंचायतमध्ये सुद्धा शून्यातून पर्यंत नंबर नसतील अशा म्हणजे दिवाळखोरीत राजकीय दिव दिवाळखोरीत आलेल्यांचं काही न्यूसन्स नसतंय मुलं काही बोलत असतील परंतु ती मुलं अबोध आहेत त्या मुलांना कायद्याचं ज्ञान नव्हतं आता कायदेशीर दृष्ट्या त्यांना कळाल्यामुळे राज ठाकरे यांचं वैचारिक जे म्हणजे हे होतं म्हणजे तालिबानी विचारासारखं तालिबानी विचारासारखं कृत्य तालिबानी विचारासारखं कृत्य ते पंक्चर झालेलं आहे ते पंक्चर झालेलं आहे ते पंक्चर झालेलं आहे आणि अखंड भारताच्या विचाराचा विजय झालेला आहे प्रभू श्री रामचंद्रांच्या विचाराचा साहेब तुम्ही काल मनस करत मराठी विरोधाचं आंदोलन मागे येत घटनाक्रम कसा बघताय तुम्ही बघा घटनाक्रम असा आहे की आमचे सन्मान्य उदय सामंतांची एक ख्याती आहे ती ख्याती अशी आहे त्यांच्या हातामध्ये ना भरभरून लक्ष्मी असते आणि असायलाच हवी आणि तुम्हाला सांगतो एवढी लक्ष्मी आहे की कोणी सुद्धा तुम्हाला सांगतो प्रसन्न होऊन जाईल आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं म्हणून मी म्हणतो उदयजींना जे मी उद्देशून म्हणालो की प्रसन्न होऊन जाईल राज ठाकरे प्रसन्न झाले ना हो वाँ वाँ मला आवडते मंत्री आहेत उदय ते गेल्याच्या नंतर मी त्यांना फोन लावला त्यांनी मला सांगितलं की मै बी चाहता था उदयजी से अरे मेरे भी प्यारे है वो मेरे भी फॅमिली फ्रेंड है वो अरे हम साथ साथ रहे मन की बात हमारी होती है और हमारी सारी बात होती है चाहिए क्यों नहीं होनी चाहिए सांगायचं तात्पर्य हे आहे की उदयजी गेल्याच्या नंतर जे आहे मी म्हणतो की ते अंडर काय म्हणतो करंट ज्या गोष्टी घडतात आणि राज ठाकरेची ख्याती आहे की राज ठाकरे असंच लोकांना उत्तेजित करतात पेटवून देतात उचकून देतात आणि त्याच्यानंतर ते घरामधून डिसिजन करतात त्यांच्या पोरानं जाऊन कुठं एखाद्या बँकेत थापड मारली का कोणाला कारण माहिती आहे ना गुन्हा दाखल होतोय mm. गुन्हा दाखल झाले की अटक होते आज नाही झाले तरी सहा महिना नव्हतं कारण सुप्रीम कोर्टानं तसे दिलेले निर्देश ज्या मुलांनी याच्यामध्ये बँकेमध्ये याला लोणावळ्याला त्या मुलाला मारलय त्या मुलाच्या प्रकरणामध्ये गुन्हा दाखलच करावा लागतो आणि त्याचा पाठपुरावा करू आम्ही तेच तशा प्रकारची थापड मारण्याची अनुमती राज ठाकरेंनी स्वतःच्या मुलाला दिली का कारण माहित आहे की क्रांतिकारी जन्माला यावा परंतु शेजाऱ्याकडे यावा ही ही जी

ते काय युट्यूब मध्ये ते लोड करतात आणि त्याच्यातून त्यांच्या उपजीविका चालते ते सुद्धा आता एका उपजीविकेचं साधन झालं त्याच्यामुळे मला काय त्या पोरामध्ये काही फारसं त्या पोराला बोलण्यात किंवा ते काय कोणी आहेस कारण ते मी सांगितलं ना त्याला मी त्याच याच्यात सांगितलंय तू पोट भरायसाठी करतोयस म्हणून की आता तू व्हायरल करणार आहेस म्हणून मी सांगितलं त्याला सुद्धा मी कसं आहे की मी लिटमस टेस्ट पाहतो मी त्या रक्तातला जीवाणू शोधून काढतो मी राज ठाकरेच्या आंदोलनातला सुद्धा जीवाणू शोधून काढला होता आणि बरोबर आमचे डॉक्टर गेले उदय आणि ते कार्यक्रम बरोबर झाला आम्ही काल एक इंजेक्शन दिलं आणि उदयाने जाऊन ऑपरेशन केलं काय ऑपरेशन झालं डील वापरला बरोबर आहे ना अहो मला एक सांगा काय वाईट आहे डील आहे ना म्हणजे जाऊन चर्चाच आहे ना म्हणजे इंग्रजी भाषेमध्ये सामान्यपणे वापरली जाणारी यू डील दॅट सब्जेक्ट यू डील दॅट सब्जेक्ट उदयजी यू डील दॅट सब्जेक्ट उदयजीने केलं ना कारण ते एक लक्षात ठेवा उदयजी या इथे डच बँक आहे आपण उदयजी सगळ्यात प्रिय आहात जपानमध्ये मान्य मुख्यमंत्री मोदयांना डॉक्टरेट दिलेलं जपाननी इथे एच एस बी सी बँक आहे या बँकांची जी लागत आहे इथं ही आपल्यापेक्षा शंभर पट जास्त आहे या महाराष्ट्रामध्ये उदयजी एक हजार जवळपास क्रेडिट कोऑपरेटिव्ह आणि सोसायटी बँक्स आहेत त्या जातीच्या नावावर धर्माच्या नावावर प्रांताच्या नावावर आहेत तिथले ग्राहक संबंधित आहेत हे ये, ये जो जिसको कहते आहे ना हे धोका पत्करू शकत नाही ना उदयजी पत्करू शकतात ना सरकार ना इथला माणूस कोणी सुद्धा पत्करू शकत नाही त्याच्यामुळं राजकीय बात हे कधी ना कधी कदि मीच या राजकीय बात खोलतो तुम्ही त्याची चिंता करू नका थोडा वेळ द्या आणि मी परत सांगतो जर कोणी उल्लडबाजी केली कोणी थापड मारली माझ्या कोणत्याही श्रमवीराला मजदूर आला तर मजदूर संघ हिंदुस्थान मजदूर संघ आता तुम्हाला सांगतो उत्तर भारतीय लोकांमध्ये गेलाय आता मद्रासी भावांमध्ये गेलाय आता तुम्हाला सांगतो गुजराती भावांमध्ये गेलाय सगळ्यांचे ते सुद्धा पॉझिटिव्ह फोन्स आहेत त्याच्यामुळं आज आम्ही समाधानी आहोत संविधानाचा विजय झालेला आहे प्रभू श्री रामचंद्राच्या विचाराचा विजय झालाय मैयाला मानणाऱ्यांचा विजय झाला आहे आणि गंगामय्याला नाव ठेवणाऱ्यांचा अपमानित करणाऱ्यांना लिहून द्यावं लागलं की आम्ही आता थांबत आहोत हेच मैयाची शक्ती आहे राज बघा लक्षात ठेवा की तुम्ही माझ्या भाजीपालेवाल्याला कोणत्याही प्रकारचं अनुदान देत नाही राज ठाकरे माझ्या भाजीपालेवाला माझा जो टॅक्सीवाला माझा ऑटो रिक्षावाला माझे घरकाम करणारे माझे देहाडी मजूर यांना कोणत्याही प्रकारची सुविधा पुरवत नाहीत आमची लोक दंड भरतात फाईन भरते आमारे लोक और फुटपाथ पे अपना रोजगार चलाते राज ठाकरे नाही चलाता और फिर जब भारत का सुप्रीम कोर्ट कहता है नॅशनल डोमिसाइल है और राईट टू एक्सप्रेशन स्पीच हमारा अधिकार है ठीक है कानून के पत्र व्यवहार की भाषा होती पत्रव्यवहाराची भाषा असू शकते याचा अर्थ तुम्ही आम्हाला मोगली मोगलाई पद्धतीनं तुम्ही आम्हाला म्हणजे त्या तालिबान्यांसारखं असंच करा तसंच करा तसंच करा खळखटाक लिहू शकलेत का खळखटाक लिहू शकलेत का खळखटाक लिहू शकलेत का हे राज ठाकरेची भाषा सुद्धा फारच संविधान बदलू शकत हे लक्षात ठेवलं पाहिजे जे कोणी सेपरेटिस्ट विचाराचे असतील असा आहे म्हणजे जसं अरे रावी करण मराठीच्या विरोधात वेगळं बोलणं याकडे कसं बघा प्रत्येक भाषेचा एक वेगळा गोडवा आहे माझ्या कोकणातला माणूस मराठी बोलताना वेगळी बोलतो माझा विदर्भातला कायले हो काय करू राहिले माझा विदर्भातला माणूस बोलतो त्याच्यानंतर माझा मरा माझा मराठवाड्यातला भाऊ वेगळा बोलतो मुंबईतला भाऊ वेगळा बोलतो त्यातल्या त्यात तुम्हाला सांगतो दादरचा भाऊ वेगळा बोलतो हिंदी आणि आमचा भेंडी बाजारमधला का भाय क्या, क्या करेला भाय तसंच आमचा उत्तर भारतातला भाऊ अरे रावीनं ना बोलत नाही त्याच्या भाषेतला गोडवा समजून घ्या तुम्ही त्या गोडव्याला जे आहे ना स्वतःच्या प्रोडक्टमध्ये बदलत आहात त्या प्रोडक्टमध्ये बदलून तुम्ही मी सांगितलं ना तुम्हाला ते व्हिडिओ केला की पोट भरायचं साधन ते व्हिडिओ केला की व्यापाऱ्यांमध्ये भीती ते व्हिडिओ केला की आत्ता तुम्हाला सांगतो परेलच्या फुटपाथवर एक चार दिवसाच्या आधीची घटना आहे ती महिला काय म्हणली माहीत आहे का, का? साहेब बोले क्या बोलू ये हा बडबड करत होता पोरगा की बाहेरून येता हे करता मराठीत आणि ती म्हणत होती साहेब दो बच्चे है, मेरा एक गारावी मे बेटी आहे दसवी मे आहे अरे ऐसा बोल रहा है ना रहाखरीला काय म्हणत होती ती माहिती बोलण्याच्या जसं राज ठाकरे स्टँडअप पॉलिटिकल कॉमेंटेटर स्टँडअप पॉलिटिकल कॉमेंटेटर तर ती बिचारी काय म्हणत होती माहिती तिच्या तोडक्या मोडक्या भाषेमध्ये साबी आबी क्या बोल रहा है फुटपाथ का आहे ना भाडा बी रहा है फुटपाथ का भाडा बी है म्हणजे अंडर दिस जी आहे ना ही चुकीच्या वाम मार्गाने सुद्धा ही मुलं जातात मी तुम्हाला सांगू पानसे असतील किंवा का आमचं काय नाव आपले देशपांडे असतील ही खरोखर चांगल्या राजकीय पक्षात म्हणजे जिथं तव... म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघासारखं आहे तशा पक्षात गेले ना खरोखर ही ही माणसं आहेत ना एकदम म्हणजे राज्यस्तरावर चांगलं काम करणारी खरोखर ही पानसे किंवा आपले संदीप देशपांडे साहेब हे मंत्री होण्या एक पत लायकीचे हे इतकी चांगली आहेत यांना यांना म्हणजे म्हणजे काय अप्लिकेशन ऑफ माइंड आहे परंतु राज ठाकरेंना वेळ कुठं आहे राज ठाकरेंना वेळ राजकी बात बताओ क्या डील हुई जी असाय सर ते त्यांच्या पत्रात म्हणाले की मराठीत माणसाने कस खाल्ले म्हणून आंदोलन करायचे कोणावर त्यांनी पूर्ण ते पत्र लिहिले पत्र म्हणून त्यांनी मराठी माणसावर स्थापन फोडला त्याचं कारण आहे की बघा तुम्हाला सांगतो मी जिथं तुम्ही बसलात हे परळ लालबाग आहे या परळ लालबागमध्ये म्हणजे शंभर टक्के म्हणण्यापेक्षा अधिक संख्या ही मराठी भाषिकांची आहे ही मुलं भलेच मनसेची आहेत परंतु ही मुलं डायरेक्ट राज ठाकरेला फोन करू शकतात का नाही ती मुलं माझ्याकडे येतात त्या मुलांना इथे ट्वेंटी फोर इंटू सेवन बेल रिंग केली की मी उपलब्ध आहे मी मुंबईत आहे मी बॉम्बेमध्ये आहे ती मुलं आता कन्व्हेन्स झाली आहे की हे राजकारणाचा पार्ट आहे त्या मुलांना समजलं आहे की उद्या जर इंडिपेंडंट बॉम्बे स्टेटची मागणी जर झाली आणि शंभर टक्के रोजगार मिळत असेल तर शेवटी कसं आहे हे एक अखंड महाराष्ट्र आहे हे हे कसं आहे की अखंड भारत आहे आणि तुम्हाला सांगतो लोकांना रोजगाराची गरज आहे हे लोकांना जे आहे शंभर टक्के रोजगाराची गरज आहे लोकांना जे आहे भाषावाद नको आहे मग स्वतंत्र विदर्भ झाला तरी बाबासाहेब आंबेडकरांच्या भाषेमध्ये चार राज्य होते तुम्हाला सांगतो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटायचं की छोटे राज्य निर्माण व्हावेत आणि अधिकाधिक गुड गव्हर्नन्स करण्याचा त्यांच्या डोक्यातला विचार आहे याचा अर्थ चुकीच्या पद्धतीने नेऊन मुलांना तुम्ही नेत होतात मुलांना माहिती झालं मुलं येऊन भेटतात मुलं सांगतात सर असं आहे अरे तसं नाही रे हे ही ही रचना आहे हे जेव्हा मुलांना समजतंय म्हणून राज ठाकरेला फ्रस्ट्रेटेडपणे असं लिहावं लागलं की मराठीच माणसं काय म्हणाला तुम्ही तो शब्द त्यांचा मराठीच माणसांनी कच खाली मराठी माणसांनी कच खाली नाही राज ठाकरे तुम्हाला कच खायला लावली राज ठाकरे मराठी माणसांनी तुम्हाला कच खायला लावली राज ठाकरे मराठी माणसांनी तुम्हाला कच खायला लावली तुम्ही सोयाबीनच्या सोयाबीनच्या हमी भावावर कधी बोलणार तुम्ही तुरीच्या हमी भावावर कधी बोलणार हो आहेत तुम्ही गावाच्या हमी भावावर कधी बोलणार हो आहेत तुम्ही एमपीएससीच्या विद्यार्थ्यांच्या प्रश्नावर कधी बोलणार हो आहेत तुम्ही ईडब्ल्यू एस विद्यार्थ्यांच्या गरीबी तुम्हाला तुम्ही म्हणताना आरक्षणात आरक्षण महत्वाचं नाही तुम्ही ईडब्ल्यू एस विद्यार्थ्यांच्या बाबतीत कधी बोलणार आहेत तुम्ही माझ्या गरीब ब्राह्मणांच्या बाबतीत कधी बोलणार आहेत तुम्ही आमच्या धर्मावर टीका करता तुम्ही कधी आमच्या धर्माच्या बाबतीत पॉझिटिव्ह बोलत आहात का ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता महाराष्ट्रातल्या बॉम्बेमधल्या एकूण सगळ्या माणसांनी राज ठाकरेला कच खायला लावली जनसामान बघा एकतर लोक जनजागृती हे सगळ्यात मोठा भाग असतो आम्ही जनजागृती केली मी मीडियाला सुद्धा धन्यवाद देतो की मीडियाने सुद्धा म्हणजे मराठी हिंदी अशा डोक्यामध्ये न ठेवता मराठी मीडियाने सुद्धा आमची स्पष्ट भूमिका लोकांपर्यंत दिली लोकांना ती भूमिका पटली जे मनसे आणि त्यांचे जे प्रवक्ते आणि त्यांचे त्यांचे व्ह्यूज बघून घ्या आमच्या माहितीप्रमाणे ते हजारांमध्ये आहेत आणि ज्या ज्या बाबी आम्ही बोललो ती लाखांमध्ये गेलेल्या आहेत तुमच्या सगळ्यांच्या चॅनलचे मी संदर्भ देऊ शकतो मी स्क्रीनशॉट देऊ शकतो त्याच्यामुळं लोकांची जी मतं होती ती जर आपण बघितली तुमच्या चॅनल्सवर खाली तर लोकांना समजलेलं आहे की सदावरते सरांची आणि हिंदुस्थान मजदूर संघाची जी भूमिका आहे ती योग्य आहे संविधानिक भूमिका आहे आणि त्यासोबतच आमची तक्रार क्रिमिनल लॉ इन टू मोशन आणणे त्याचबरोबर मराठी युवकांनी राज ठाकरेंना कच खायला लावणे या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत आणि त्याही पुढे जाऊन आमचे राजकीय आम, राजकीय बाद बताव उदयजी ही सुद्धा महत्वाची गोष्ट आहे कारण कसं असतंय की सगळं करून जर साध्य झालं तर मग क्या जरूरत आहे भाई क्या जरूरत आहे भाई क्या जरूरत आहे योगेश, थे थे योगेश मला हेच सांगायचंय संविधानाचा अभ्यास करा आणि संविधानिक तत्व आणि मूल्यांसोबत जगण्याचा प्रयत्न करा आणि भारताच्या संविधानामध्ये जसं वेगवेगळे हे आहेत जे एक्झिक्युटिव्ह ज्युडिशियल आणि लेजिस्लेचर असे पोझिशन आहेत एखाद्या वेळेस एक्झिक्युटिव्ह जर म्हणाले की जो जो आपले हे जर म्हणाले की म्हणजे कायदे संस्था जर म्हणाली की तुम्ही असं करा आणि चुकी आए ते चुकीचं असेल तर आय एस ऑफिसर म्हणू शकतो की मंत्री महोदय मी तुमचं ऐकणार ऐकणार नाही कारण संविधानाच्या विरुद्ध आहे त्याच्यामुळे राज ठाकरे ज्या चांगल्या गोष्टी सांगतील ते योगेश तुम्ही करा परंतु ज्या गोष्टी असंविधानिक आहेत ते तुम्ही करू नका राज ठाकरेला जशी कच खावं लागली तशा तशी मला बोलून तुम्हाला काही नाही मी एवढंच म्हणेल खरेला भवतू सब मंगलंग रू सब देवता सब बुद्धानु धम्मानु संघानु भावेन सदा सोती भवंतु ते तुमचं कल्याण हो तुमच्या विचारात बदल दसा हो राज ठाकरेचा जसा बदल झाला तसं तुमचं सुद्धा डोकं टाळ्यावर येऊ